नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान यामधील प्रकरण 13 बदल भौतिक व रासायनिक या प्रकरणाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, फरक स्पष्ट करा. यामधील पहिला फरक पाहूया, भौतिक बदल आणि रासायनिक बदल. भौतिक बदलात मूळ पदार्थाचे गुणधर्म तसेच राहतात व संघटन कायम असते. रासायनिक बदलात मूळ पदार्थांचे गुणधर्म बदलतात तसेच संघटनही बदलते. दुसरा फरक आहे, हे बदल परिवर्तनीय असतात, हे बदल अपरिवर्तनीय असतात. उदाहरणार्थ बाष्पीभवन आणि रासायनिक बदलचं उदाहरण आहे प्रकाश संश्लेषण. आता पाहूया दुसरा फरक, आवर्ती बदल आणि अनावर्ती बदल. ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येणारे बदल आवर्ती बदल होत आणि ठराविक कालावधीनंतर पुन्हा घडतीलच असे निश्चित नसणारे बदल म्हणजे अनावर्ती बदल होय. आवर्ती बदलात सातत्य असते, अनावर्ती बदलात सातत्य नसते. उदाहरणार्थ आवर्ती बदल भरती ओढ आणि अनावर्ती बदल याचं उदाहरण आहे एखादे वादळ येणे किंवा भूकंप. आता पुढचा फरक पाहूया, नैसर्गिक बदल आणि मानवनिर्मित बदल. एखादा बदल जो आपोआप होतो त्या बदलाला नैसर्गिक बदल म्हणतात. जो बदल माणूस स्वतःच घडवून आणतो त्याला मानवनिर्मित बदल म्हणतात. निसर्गातल्या अनेक वस्तू आपोआप बदलत असतात, मानव त्याच्या फायद्याचे बदल करीत असतो. उदाहरण पाहूया, नैसर्गिक बदल झाडावरील फळं पिकणे आणि मानवनिर्मित यामध्ये जंगल नष्ट करणे. आता पाहूया पुढचा प्रश्न दुसरा, खाली दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात, कसे? दुधाचे दही होणे याचा प्रकार आहे रासायनिक बदल. दुधापासून नवीन पदार्थ म्हणजे दही, म्हणून हा रासायनिक बदल आहे. पुढचं पाहूया दुसरं, फटाका फुटणे हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? रासायनिक बदल, कारण फटाका फुटल्यावर मूळ पदार्थ बदलतो. पुढचा बदल पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भूकंप होणे अनावर्ती बदल आहे, कारण भूकंप हा ठराविक कालावधीत घडून येत नाही, म्हणून तो अनावर्ती बदल या प्रकारात मोडतो. पुढचा आहे पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण, हा आवर्ती बदल हा प्रकार आहे. पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण हे ठराविक कालावधीत घडून येते, त्यामुळे हा आवर्ती बदल आहे. स्प्रिंग ताणणे हा भौतिक बदल या प्रकारात मोडतो, कारण स्प्रिंग ताणल्यावर त्याच्या मूळ स्वरूपात कोणताही बदल होत नाही. आता पाहूया प्रश्न तिसरा, कारणे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. आणि याचं कारण पाहूया, प्रत्येक पदार्थाचा टिकून राहण्याचा काळ हा पदार्थाच्या वेष्टनावर लिहिलेला असतो. हा कालावधी संपला की त्या पदार्थात रासायनिक व अपरिवर्तनीय बदल घडतात व हे असे पदार्थ खाल्ल्यास आरोग्यास घातक ठरू शकते. म्हणून अन्नपदार्थ विकत घेताना मुदत पाहून घ्यावी. पुढचा प्रश्न आहे, लोखंडी वस्तूस रंग लावावा. उत्तर आहे, हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, वाफ यांची प्रक्रिया होऊन लोखंडावर गंज चढतो, यालाच क्षरण म्हणतात. लोखंडाला रंग लावल्यास क्षरण प्रक्रिया होणार नाही, म्हणून रंग लावावा. पुढचा ई हा उपप्रश्न आहे, लाकडी वस्तूस पॉलिश करावे आणि याचं कारण पाहूया. लाकूड हा सेंद्रिय पदार्थ आहे, त्यावर होणारा बदल नैसर्गिक असला तरी तो अपरिवर्तनीय असतो. लाकडावर पॉलिश केल्याने नैसर्गिक प्रक्रिया मंदावते, म्हणून लाकडी वस्तूंना पॉलिश करावी. आता पाहूया या पुढील प्रश्न, तांबे पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी आणि याचं उत्तर आहे, हवेतील रसायने, आर्द्रता, वाफ, ऑक्सिजन यांची तांबे व पितळ या भांड्यांवर प्रक्रिया होऊन त्यावर हिरवट रंगाचा थर येतो. हा क्षरणाचा प्रकार आहे. हे क्षरण रोखण्यासाठी तांबे पितळीच्या भांड्यांवर कलई करावी. शेवटचा प्रश्न आहे, यामध्ये कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न 4 आहे, कशाचा विचार कराल? यामधील अ आहे, पदार्थामध्ये झालेला भौतिक बदल ओळखायचा आहे. आपण कशाचा विचार करू? पदार्थाच्या गुणधर्मात आणि संघटनात काही बदल झाला असेल तर लक्षात घेतले जाईल. जर हे दोन्ही झाले नसेल तर तो भौतिक बदल. आता पुढचा प्रश्न पाहूया. यामधील आ, पदार्थामध्ये झालेला रासायनिक बदल ओळखायचा आहे. यासाठी आपण काय करू? पदार्थात काय फरक झाला, त्याचे मूळ गुणधर्म बदलले का, संघटन बदलले का, त्याच्यातील बदल अपरिवर्तनीय आहे का हे लक्षात घेतल्या जातात. या सर्व बाबी घडत असतील तर तो बदल रासायनिक असेल. आता आपण पुढचा शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार नोंदवा. आपल्याला इथे परिच्छेद दिलेला आहे आणि त्यामधील बदल आपल्याला इथे नोंदवायचे आहे. त्याचंही उत्तर तुम्हाला मी इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता 7वी सामान्य विज्ञान यामधील स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.